जातीय सलोखा राखणारी राशीनची यात्रा. 7 वर्षानंतर येणारा शतचंडी महायज्ञ सोहळा राशीन येथे सुरू आहे. या शतचंडी महायज्ञ सोहळ्याच्या यज्ञाची पूजा राशीन ग्रामचे ग्रामजोशी संदीप देवा सागडे व परंपरागत बांधकाम व्यावसायिक गुरफानभाई शेख यांच्या हस्ते करण्यात आली. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जातीय सलोखा राखणारी ही एकमेव यात्रा असून ही यात्रा मोठ्या उत्साहामध्ये पार पडत आहे. 4 फेब्रुवारी 2025 ते 11 फेब्रुवारी 2025 दरम्यान ही यात्रा सुरू असून या यात्रेदरम्यान विविध पारंपरिक उत्सव या ठिकाणी पार पडत आहेत. नवरात्र उत्सवामध्ये देखील 18 पगड जातीचा सलोखा राखण्याचे काम या यात्रेदरम्यान केले जाते. अशाच पद्धतीने हा शतचंडी यज्ञ सोहळा देखील मोठ्या परंपरागत विधिवत पूर्ण संपन्न होत असतो. आज देखील यज्ञाची पूजा ही जातीय सलोखा राखून करण्यात आली, ह्याचं एक उत्तम उदाहरण या ठिकाणी पाहायला मिळते. प्रतिनिधी मिलिंद राऊत, आपला आवाज आपली बातमी, राशीन.